मित्रांनो, म्हातारपणात आनंदाने जगण्यासाठी काय करावे? आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. आज तुम्हाला म्हातारपण काय असते याचीच ओळख करून मी देणार आहे आणि जोपर्यंत आपल्याकडे वेळ आहे तोपर्यंत कसं जगावं हेच सांगणार आहे. मित्रांनो, पिकलेलं पान एक ना एक दिवस गळतेच आणि नवीन पालवी येतेच, हा निसर्गाचा नियम आहे. हाच नियम मानव जातीलाही लागू होतो. लहानपण, तरुणपण आणि शेवटी उतार वय म्हणजेच म्हातारपण हे प्रत्येकाच्या आयुष्यात क्रमच आहे. त्यामुळे आपण तरुण आहोत तर म्हातारेही नक्की होणार आहोत आणि या म्हातारपणात माणसाला खूप जास्त स्ट्रॉंग होण्याची गरज असते. हा लेख फक्त वयोवृद्ध लोकांसाठी आहे असे नव्हे, तर सर्वांनी आवर्जून ऐकावा. म्हातारपण येणे ही एक सत्यस्थिती आहे आणि त्याला आनंदाने सामोरे जाण्यासाठी आपण सर्वांनी आधीपासूनच पावले उचलणे आवश्यक आहे. तर म्हातारपणात काय करायला पाहिजे हे समजून सांगणारा सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. बऱ्याच वयोवृद्ध लोकांना आपल्याला काय प्रसंग येणार आहे किंवा आपल्यापुढे काय वाढून ठेवलं आहे हे माहीतच नसतं व म्हणूनच त्या दृष्टीने त्यांची काहीच तयारी झालेली नसते. वयाची साठ वर्ष उलटल्यावर व त्यानंतर हळूहळू वय वाढत जाऊन शेवटचा श्वास घेईपर्यंत काळात अशा वृद्ध व्यक्तींना काही गोष्टी लक्षात ठेवण्या ठेवाव्या, जेणेकरून आलेल्या परिस्थितीला सामोरे जाण्याची मानसिक व शारीरिक तयारी होईल व घाबरून जाण्याचं काहीच कारण उरणार नाही. जसजसं तुमचं वय वाढत जातं तसतसं तुमच्या आजूबाजूचे, तुमच्या जवळचे असणारे लोक हळूहळू कमी होतील. तुमच्या आईवडिलांच्या आणि आजी आजोबांच्या पिढीतील बऱ्याच जणांनी हे जग सोडलेलं असेल व समवयस्क असलेल्या तुमच्या आप्तांना व मित्रांना स्वतःकडे बघणे सुद्धा जड जाऊ लागेल. तरुण पिढी त्यांच्या कामात, त्यांच्या जीवनात व्यस्तग्रस्त असणार. तुमच्या जीवनात जोडीदारसुद्धा कदाचित हे जग तुमच्या आधी किंवा तुमच्या अपेक्षापूर्वीच सोडून गेलेलं असेल आणि त्यानंतर काय उरते तर नको असणारा एकटेपणा. अशा एकटेपणाच्या परिस्थितीत कसं जगायचं, एकटेपणाला सामोरे जाऊन उर्वरित जीवनाचा आनंद कसा मिळवायचा हे तुम्ही शिकून घेतलं पाहिजे. त्यासाठी मानसिक तयारी नक्कीच केली पाहिजे. उतार वयात समाज तुमच्याकडे क्वचितच लक्ष देईल किंवा तुम्हाला दुर्लक्षितच करेल. तुमच्या पूर्व आयुष्यात तुम्ही कितीही मोठं पद भूषवलं असेल अथवा समाजातील कितीही प्रसिद्ध व्यक्ती तुम्ही असाल तरी निसर्ग नियमाप्रमाणे तुम्हाला म्हातारपणही येणारच आणि म्हातारपणात तुमच्या आजूबाजूला घोटाळणारे लोक, तुमची हांजी हांजी करणारे लोक तुमच्यापासून लांबच राहतील व तुम्हाला एका कोपऱ्यात गप्प उभे राहण्याची वेळ येईल. तुमच्यासमोर तुमच्या आजूबाजूला जे काही चालले आहे ते कुठल्याही मत्सर न दाखवता, काही तक्रार न करता कौतुक करणे, त्याला पसंती दर्शवणे हेच अशा उतार वयात तुमच्या हातात असू शकतं. वय झाल्यानंतर आता पुढचा रस्ता अडचणीचा, अडथळ्यांचा आहे.
हाडे कमकुवत होणे, हृदय व रक्तवाहिन्यांचे आजार, मेंदूसंबंधी विविध प्रकारचे कर्करोग व इतर अनेक आजार तुमचे पाहुणे म्हणून तुमच्यासोबत कधीही उभे राहू शकतात व त्यांना तुम्ही नाही म्हणू शकत नाही. तुमचे आजार, तुमची दुखणी खुपणी यांना तुमचे मित्र समजा आणि यांच्यासोबतच आता उर्वरित आयुष्य कसं काढायचं हे ठरवा. तुम्हाला कुठलाही शारीरिक त्रास होणारच नाही म्हातारप्रमाण म्हातारपणात अशा भ्रमात मात्र अजिबात राहू नका. पण सकारात्मक मानसिकता ठेवणे, योग्य आहार विहार करणे हे तुमचं कर्तव्य आहे आणि यात सातत्य ठेवण्यासाठी स्वतःला प्रोत्साहित ठेवणे तुम्हाला गरजेचं आहे. एक लक्षात घ्या, आपली इच्छाशक्ती खूप जास्त असेल तर कुठल्याही आजारावर आपण मात करू शकतो. एखाद्या बालकाप्रमाणे आता आपले आयुष्य बहुतांशी पलंगावरतीच व्यतीत होणार आहे याची तयारी ठेवा. आपण मातेच्या गर्भातून या जगात आलो ते प्रथम पलंगावरच आणि त्यानंतर जीवनातील असंख्य चढउतार, हेलकावे, जीवन संघर्ष वगैरे याचा अनुभव घेऊन आपण आपल्या प्रारंभ बिंदूकडे, पलंगाकडे येतो. इतरांना आपली काळजी घ्यावी लागणार या अवस्थेत असा वयस्कर माणूस पुन्हा येऊन पोचतो. फरक एवढाच असतो की बालपणात आपली काळजी घ्यायला आपली आई होती, पण या टप्प्यावर असे कोणी असण्याची शाश्वती नाही. असं कोणी असेल तर ते आपल्या आईसारखी काळजी घेतील अथवा नाही याची शंकाच असते. परिचारिका म्हणजेच नर्सिंग स्टाफवर अवलंबून राहण्याची वेळसुद्धा वृद्धापकाळात येऊ शकते, पण त्यांच्याजवळ आईची माया कुठे असणार? चेहऱ्यावर हास्य ठेवून उपकार केल्याच्या भावनेने कंटाळून त्या परिचारिका तुमची सेवा करतील. पण अशाही कठीण परिस्थितीमध्ये शांत राहा व न विसरता कृतज्ञता व्यक्त करा. आता जीवनात जीवन मार्गातील शेवटच्या काळात तुम्हाला त्रास देणारे, तुम्हाला फसवणारे लोक भेटतील. त्यातील बहुतेक जणांना माहीत नसेल की तुम्ही बऱ्यापैकी संपत्ती जमा केली आहे आणि तुम्ही जमवलेले पैसे तुमच्याकडून हिसकावून घ्यायला काय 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 करावे याचाच विचार असे लोक करत असतील. तुम्हाला खोटे फोन करतील, टेक्स्ट मेसेज पाठवतील, ईमेल करतील, तुम्हाला विविध अन्नपदार्थ किंवा वस्तूंची प्रलोभने दाखवतील, लवकर श्रीमंत व्हा यासारख्या योजना तुमच्यासमोर ठेवतील, तुम्हाला भुलवण्याचा प्रयत्न करतील, दीर्घ आयुष्यासाठी काही नवीन उत्पादने घेण्यासाठी तुम्हाला भाग पाडतील. थोडक्यात म्हणजे काय, तुमच्या संपत्तीवर डल्ला मारण्यासाठी अशी लोक कुठल्याही थराला जातील. म्हणून सावध राहा, काळजी घ्या. आपल्या संपत्तीला कुणालाही हात लावू देऊ नका. शहाणपणाने वागला नाही तर तुमचे पैसे तुमच्यापासून दूर जायला वेळ लागणार नाही. म्हणून या वयात, या म्हातारपणात काटकसरीने व हुशारीने पैशांचे व्यवहार करा. शेवटची घटिका येण्यापूर्वी आयुष्यातील संधी काळात आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर सर्व काही अंथरून अंधारून आल्यासारखं वाटेल तुम्हाला आणि ते साहजिकच आहे. पुढील मार्ग दिसणे कठीणच होऊन जाईल व त्यामुळे पुढील वाटचालसुद्धा सोपी असणार नाही आहे. आणि म्हणूनच एकदा का वयाची साठ वर्ष पार झाली की मग आयुष्यात जसे आहे तसे बघण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक विचार ठेवा.
आणि आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जे काही आहे त्याचा आनंद घ्या, आरोग्याची काळजी घ्या, शक्य असेल तोपर्यंत आयुष्याची मजा घ्या. समाजातील कुठलेही ओझे डोक्यावर घेऊ नका, अंगावर घेऊ नका. मुलांमध्ये, नातवंडांमध्ये अजिबात अडकून राहू नका. त्यांच्याकडून कोणतीच अपेक्षा ठेवू नका. वागणूक एकदम साधी व नम्र ठेवा. आपण वयाने मोठे आहोत म्हणून फार शहाणपणा दाखवू नका. आपण खूप शहाणे आहोत असे समजू नका व तसेच इतरांना दाखवू पण नका. उद्धटपणे इतरांशी बोलू नका, कारण त्याचा त्रास इतरांना तर होईलच, पण तुम्हालाही त्याचा जास्त त्रास होईल. आपलं वय जसजसं वाढत जाते तसतसे आधार म्हणजे काय व त्याचे महत्त्व समजून घेणे अत्यावश्यक आहे. कुठल्याही वस्तूंची किंवा व्यक्तीची आसक्ती न ठेवणे किती गरजेचं आहे हे लक्षात घेणे अशा उतार वयात आवश्यक आहे व तशीच आपली मानसिकता ठेवणे गरजेचं आहे. निसर्गाचा मार्ग म्हणजेच जाण्याचा मार्ग. त्याच प्रवाहाच्या दिशेने वाटचाल करीत असताना जीवनातील शेवटच्या टप्प्यावर आपले मार्गक्रमण संतुलित करा. तर मित्रमैत्रिणींनो, जीवनाचा आनंद उपभोगण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय करायचं असतं ते पाहूया. बघा, दिवस सुरू झाला ना तोपर्यंत संपतो आणि बघता बघता संध्याकाळचे सहा वाजता काल सोमवार होता असे वाटत होते आणि आज शुक्रवारसुद्धा आला. महिना संपत आला, वर्ष संपायला आले आणि वयाची पन्नास साठ, पन्नासची साठ, साठचे सत्तर वर्षे केव्हा निघून गेली कळलीच नाही. आपले आईवडील आपल्याला, आपले आप्तस्वर्गीय मित्र वगैरे हे जग सोडून गेले आणि मग समजेना की आता मागे कसे फिरायचे. चला तर मग जो काही वेळ आहे आता आपल्याकडे उरला आहे त्याचा पूर्ण फायदा करून घेऊया. आपल्याला जे आवडते ते करण्यासाठी थांबायचं नाही. आपल्या आयुष्यात रंग भरूया, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद घेऊया, हृदयात आणि मनात चैतन्य निर्माण करूयात. उर्वरित काळाचा आनंद जर लुटायचा आहे तर मग कुठली कृती पुढे ढकलू नका. हे नंतर करीन, ते नंतर सांगेन, नंतर बघू, विचार करेन, नंतर आपल्या हातात आहे असं समजून आपण सगळे पुढे ढकलतो. कारण आपण हे समजून घेत नाही की चहा थंड झाल्यानंतर, प्राधान्य बदलल्यानंतर, उत्साह निघून गेल्यानंतर, आरोग्य बिघडल्यानंतर, मुले वयात आल्यानंतर, आई वडील म्हातारे झाल्यानंतर, आश्वासन न पडल्यानंतर, दिवसाची रात्र झाल्यानंतर, आयुष्य संपल्यानंतर आणि या सगळ्यानंतर आपल्याला मिळते, आपल्याला कळते की अरे बापरे, उशीर झाला. उशीर झाला की आपण म्हणूनच नंतर काही ठेवू नका. नंतरने अंतर वाढते आणि चांगल्या गोष्टी दूर जातात. चांगले क्षण हातातून निसटून जातात. दिवस आजचा, क्षण आताचा आनंदात जगूया. आजची गोष्ट उद्यावर ढकलणे आपल्याला झेपणार नाही, कारण आता आपले उतारवय लागले. तर मित्रमैत्रिणींनो, वर्तमानात जगायला शिका. सकारात्मक विचार ठेवा. कोणतीही परिस्थिती आली तर धैर्याने सामोरे जायची ताकद ठेवावी.
मित्रांनो, जगणं स्वाभिमानाचं असावं पण लाचारीचं नसावं. अंगी कर्तव्यपूर्ती असावी पण गर्व नसावा. न अपेक्षा न उपेक्षा असे राहिले तर जगणं सोपं होऊन जातं. एक आजी त्र्याण्णव वर्षांची आहे. तिच्या नखात रोग नाही. त्यांच्या जीवनसाथीला जाऊन अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली. त्यांच्या पेन्शनमध्ये सुख समाधानाने स्वातंत्र्यात राहतात त्या. जिओ और जीने दो हे तिचं ब्रीदवाक्य आहे. स्वाभिमानाने आणि बाणेदारपणे राहते. चेहऱ्यावर हास्य आणि सदैव कुणालाही मदतीला तयार असते. वेळोवेळी मुलांनाच मदत करते, पण कुणाकडून पैची अपेक्षा नाही. तिच्याकडे आजीबाईचा बटवा आहे. दुसऱ्यांच्या दुःखावर फुंकर घालण्याचं कसब आहे. कोलमडलेला उभारी देण्याची ताकद आहे. भक्ती, श्रद्धा, माया, ममता, प्रेम सारं सारं आहे. एक परिपूर्ण स्त्री. माझी माय परिपूर्ण समाधानी जीवन जगण्याचं प्रतीक. माणसाने चढ आला म्हणून खचू नये आणि उतार आला म्हणून हसू नये. मुळातच मनुष्य जीवन हे अत्यंत दुर्मिळ आणि भाग्याची गोष्ट आहे. प्रसन्न मनाने आनंदाने जगा. तुम्हाला काय वाटते याबद्दल कमेंट करून नक्की कळवा. आणि आजचा हा वेगळा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.